शेतकरी मित्रांनो, जे काय आहे ते लाईव्ह दाखवणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery Satara. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे करण्याचं सामर्थ्य आहे, यामध्ये आपण सगळं काही करू शकतो, पण आपण करत नाही, कारण आपण लोकांचा विचार करतो. लोक काय म्हणतील हे जर विचार करत बसण्यापेक्षा आपण करून तरी बघू, हे विजन लक्षात घेऊन आपण जर काम केलं तर नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो. आणि हे विजन बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे विजन लक्षात घेऊनच आपल्या agrineer कंपनीने agrineer कंपनीचा बॅक रोटर लॉन्च केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे दहा एच पीचं डिझेल इंजिन आहे, कामा इंजिन त्याला वापरलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघू शकताय ही भर कशी त्या मशीनने घातलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता, जे काय आहे ते आपण लाईव्ह दाखवतोय. आपले कसं असतंय, ते हाय ते हाय आणि नाय ते नाय. ही संपूर्ण सरी बघा, त्यामध्ये भर कशी घातलेली आहे तुम्ही लाईव्ह बघू शकताय. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरचा बॅक रोटर हा खरंच शेतकरी बांधवांच्या फायद्याचा आहे. यामध्ये आले, ऊस, हळद या संपूर्ण पिकाला आपण भर घालू शकतो. स्पेशली भरीसाठी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची इच्छा होती, त्यामध्ये भरीसाठी मशीन तयार करा, भरीसाठी मशीन तयार करा आणि त्यांच्या त्या विश्वासाला जागत आणि त्यांचा विचार मनात घेऊन आपण हे मशीन लॉन्च केलं आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव, agrineer agro machinery या शेतकऱ्यांच्या तसेच लाईव्ह डेमो देणाऱ्या तसेच शासकीय सबसिडीमध्ये मशीन देणाऱ्या आणि तसेच जे काय आहे ते लाईव्ह दाखवणाऱ्या आपल्या शेतकऱ्यांच्या कंपनीमध्ये मी शुभम जाधव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज जे शेत आहे बघू शकता, हे ऊसाचं पीक आहे आणि या शेतामध्ये आपला बॅक रोटर कशा प्रकारे भर घालतोय जे काय आहे ते आपण लाईव्ह दाखवणार आहे. यामध्ये ऊसाची सरी आहे ती साडेचार फुटाच्या सरीमध्ये भर कसं घालतंय हे सुद्धा लाईव्ह दाखवणार आहे. यामध्ये बघू शकता की आपलं दहा एच पीचं आपलं डिझेल इंजिन आहे, कामा इंजिन आपण वापरलेलं आहे आणि ॲग्रीनीरचा बॅक रोटर कशा प्रकारे चालतोय, शेतकरी बांधवांच्या कशा प्रकारे मशीन फायद्याचं आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. यामध्ये तीन फॉरवर्ड तीन रिव्हर्स मध्ये आपण हे मशीन लॉन्च केलेलं आहे. मशीन कसं चालतंय लाईव्ह बघूया. यामध्ये मशीन चालू करण्यापासून ते शेवटपर्यंत मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तर चला आपण मशीन चालू करूया. यामध्ये बघू शकता जे काय आहे ते लाईव्ह आहे आणि आपला ॲग्रीनीरचा बॅक रोटर कसा चालतोय हे तुम्ही लाईव्ह बघू शकता. शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणत्याही पिकाला भर घालायची असेल तर नक्कीच ॲग्रीनीरचा बॅक रोटर तुम्ही घेऊ शकताय, बघू शकताय आणि लाईव्ह डेमोचा घेऊन तुम्ही मशीन खरेदी करू शकताय. शेतकरी मित्रांनो, हे दाखवण्यामागे एकच आहे की यामध्ये agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी. आणि शेतकरी मित्रांनो, लालगा मशीन म्हणजे ॲग्रीनीरचं नसतंय. ॲग्रीनीरचं मशीन ओळखण्यासाठी त्यामध्ये आपण होलमार्क सुद्धा दिलेला आहे, ॲग्रीनीरचं नाव सुद्धा आपल्या मशीनवर आहे. मार्केटमध्ये जे फ्रॉड लोक आलेले आहेत ते लोक दुसऱ्याचं नाव आणि तो रंग दाखवत आहे, पण शेतकरी मित्रांनो, ब्रँड हा ब्रँड असतो. जे काय आहे ते आपण लाईव्ह दाखवतो. शेतकरी मित्रांनो बघू शकताय, या सरीवरून तुम्हाला अंदाज आला असेल मशीन चालू आहे आणि लाईव्ह डेमो बघू शकताय की यामध्ये जी सरी आहे त्यामध्ये साडेचार फुटाच्या सरीमध्ये भर कशी लावलेली आहे बघू शकता. आधी कसं होतं, त्यामध्ये इकडं सुद्धा निमी माती टाकलेली आहे, इकडं सुद्धा निमी माती टाकलेली आहे आणि एक प्रकारे आपल्या ऊसाला भर लावलेली आहे. जे काय आहे ते लाईव्ह आहे. शेतकरी मित्रांनो, हे दाखवण्यामागं एकच विजन आहे की आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा झाला पाहिजे आणि आपलं जे मशीन आहे ते आपल्या शेतकरी बांधवांना समजलं पाहिजे आणि आपलं काम झालं पाहिजे. या मशीनच्या मदतीने आपण आपली शेती करू शकतो. पंधरा वीस एकर त्यामध्ये बाहेर सुद्धा ज्या शेतकरी बांधवांना चालवायचं आहे, ज्यांना ऊस फोडायचा आहे, त्यांच्यासाठी हे मशीन अतिशय बेस्ट आहे. या मशीनची किंमत अतिशय कमी आहे. शेतकरी मित्रांनो, एवढ्या स्वस्त किमतीत तुम्हाला कोणी मशीन देणार नाही. हे मशीनचं जे काय किंमत आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि हे मशीन खरंच आपल्या शेतकरी बांधवांच्या फायद्याचं आहे. लाईव्ह डेमो बघा, त्यानंतर आपण मशीन बघू शकताय आणि मशीन चालवायला अतिशय सोपं आहे. ज्यामध्ये आपल्या हातामध्ये जो लिव्हर आहे तो लिव्हर दाबल्यानंतरच आपलं मशीन चालतंय. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या कोणत्याही पायावर मशीन येणार नाही, व्हायब्रेशन नाही आणि फॉरवर्ड रिव्हर्समध्ये हे मशीन चालतं. सरळ ज्यावेळी चालतं त्यावेळी पॉवर विडरचं काम करतं. ज्यावेळी ते रिटर्न चालतं, रिव्हर्सनं चालतं, त्यावेळी ते भर लावायचं काम करतं. मित्रांनो, आपल्याकडे करण्याचं सामर्थ्य आहे, आपण करू शकतो, पण आपण एखादं काम आहे ते करत नाही, कारण आपण लोकांचा विचार करतो. लोकांचा विचार करत बसलो तर यामध्ये आपली प्रगती होत नाही. आपल्याकडे जे काय कला आहेत, आपल्याकडे आपल्या ज्या अंगामध्ये गुण आहेत ते आपण बाहेर काढत नाही आणि त्यामध्ये आपली प्रगती होत नाही. शेतकरी मित्रांनो, जे काय आहे ते रिअल दाखवायचं आणि आपण जर मार्केटमध्ये आलो तरच आपली ओळख होईल. आपल्याला आपलं मशीन मार्केटमध्ये आलं किंवा आपले इकडे काय गुण आहेत ते लोकांना दिसले तरच आपल्याला लोकांना कळेल की याकडे काहीतरी कला आहे आणि आपली कला आपणच वर काढायची असते. शेतकरी मित्रांनो, असंच उदाहरण म्हणून ॲग्रीनीरचा बॅक रोटर आपण आपल्या शेतकरी वर्गासाठी लॉन्च केलेला आहे. बॅक रोटरचा डेमो बघू शकता, आधी कसं आहे नंतर कसं आहे. शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो मध्ये दाखवत आहे आम्ही आमचा मशीन शेतकरी बांधवांनो कशा प्रकारे फायद्याचा आहे, आधी कसं होतं नंतर कसं आहे, भर कशी लागलेली आहे तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, बाकीच्यांपेक्षा आम्ही काय वेगळं आहे हे तुम्हाला सांगायचं असेल किंवा तुम्हाला जर माहीत करून घ्यायचं असेल तर त्याचं सुद्धा उत्तर माझ्याकडे आहे. बाकीच्यांचे पॉवर टिलर आहे ते माती दाबतात, माती दाबतात. आपलं जे मशीन आहे ते माती उचलून टाकतं. उचलून टाकल्यामुळे काय होतं बघा, एक प्रकारे भर लागते आणि आपली जी फुटव्याची संख्या आहे फुटव्याची संख्या सुद्धा वाढते. त्यामुळे शेतकरी बांधवांचा फायदा होतो. अशा या फायद्याच्या गोष्टी कोणी सांगत नाही. फायद्याच्या गोष्टी फक्त agrineer agro machinery कंपनी सांगते, कारण agrineer म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे मशीन आपल्या शेतकरी बांधवांच्या फायद्याचं आहे आणि यामध्ये बघू शकताय लाईव्ह डेमो सुद्धा आपण दिलेला आहे. मशीन कशा प्रकारे चालतंय लाईव्ह बघा. यानंतर तुम्ही ठरवा की यामध्ये आपण कशा प्रकारे आपल्या आले ऊस हळदीला भर लावू शकतो.
आणि आपलं शेताचं काम कशा प्रकारे करू शकतो. जबरदस्त असं मशीन आहे, पन्नास टक्के सबसिडी आहे आणि हे मशीन शेतकरी बांधवांच्या फायद्याचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कसं वाटलं हे मशीन, कसं वाटलं हा लाईव्ह डेमो? बिफोर आफ्टर मधला फरक बघू शकताय, आधी कसं होतं नंतर कसं झालं आणि यामध्ये भर घातल्यानंतर कशा प्रकारे दिसतंय आणि माती उचलून टाकतंय का, बाकीच्यांपेक्षा आम्ही काय वेगळं आहे याचं सांगायचं म्हटलं तर त्यामध्ये बाकीच्यांचे पॉवर टिलर आहे ते माती दाबतात आणि आपला पॉवर टिलर आहे ते उचलून भर टाकतो, म्हणजे माती आहे ते उचलून टाकतो. त्यामुळे काय होतं की आपल्या फुटव्याची संख्या वाढते, संख्या वाढली की आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा होतो, उत्पन्न चांगलं गावतं. हेच विजन आहे शेतकरी बांधवांना फायदेशीर मशीन देण्याचं. आणि शेतकरी मित्रांनो, हे अशा फायदेशीर मशीनीसाठी नक्की संपर्क करा. हे मशीन जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर येतो, त्यावर संपर्क करा. लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर आपली agrineer agro machinery ही कंपनी सातारामध्ये अजिंक्यतारा साखर कारखान्या शेजारी वेचले गावामध्ये ही कंपनी आहे. कंपनीमध्ये आल्यानंतर तुम्हाला लाईव्ह डेमो सुद्धा देऊ शकतोय. लाईव्ह डेमो घेतल्यानंतर तुम्ही मशीन खरेदी करू शकताय. या मशीनच्या मदतीने आपण आले ऊस हळदीला भर लावू शकताय. सरळ ज्यावेळी चालतंय त्यावेळी ते पॉवर विडरचं काम करतंय, मागं ज्यावेळी येतंय त्यावेळी ते भर लावतंय. असं all in one machine launch केलेलं आहे. सेफ्टी अटॅचमेंट आहे, ह्या लालगा लिव्हर आहे, यामध्ये बघू शकता ह्या माझ्या डाव्या हातामध्ये हा लिव्हर दाबल्यावर मशीन चालू होतं किंवा हे दाबल्यानंतर मशीन पुढे जातं. त्यावेळी हातात सुटतं त्यावेळी मशीन जागेवर थांबतं, त्यावेळी कोणता ऍक्सिडेंट होत नाही, मशीन पायावर येत नाही. एकंदरीत हे मशीन आपल्या फायद्याचं आहे. आणि लाईव्ह डेमो सुद्धा बघितला, त्यामुळे शेतकरी मित्रांनो नक्कीच संपर्क करा आणि हे मशीन खरेदी करण्यासाठी नक्की आपल्या कंपनीला भेट द्या. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांची इच्छा होती याची किंमत किती आहे, तर यामध्ये दहा एच पीचं आपलं हे डिझेल इंजिन आहे, याची किंमत फक्त आणि फक्त एक लाख तीस हजारामध्ये आहे. याला पन्नास टक्के सबसिडी, यामध्ये सबसिडीची रक्कम आहे ती सुद्धा तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. गव्हर्नमेंट तुम्हाला देणारी जी प्रोसेस आहे म्हणजे फॉर्म भरण्यापासून ते पैसे येण्यापर्यंतची प्रोसेस आपली कंपनी करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो नक्की हे खरेदी करण्यासाठी संपर्क करा. यासोबत तुम्हाला बरंच काय काय आम्ही देणार आहे. ऑफर जाणून घ्यायची असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की आपल्या कंपनीला भेट द्या. लवकरच भेटू नव्या व्हिडिओसोबत. जय जवान जय किसान.